आमच्याकडे लग्नासाठी, मिरवणुकीसाठी व इतर सर्व शुभ कार्यासाठी घोडे, रथ तसेच घोड्यांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व प्रकारच्या छोट्या मोठ्या घोड्यांच्या खरेदी विक्रीसाठीचा येवला मार्केट ऐतिहासिक, सर्व जगप्रसिद्ध असलेला येवला मार्केट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्वस्वी या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये इतरत सदैव तत्पर असलेले गणेश भाऊ मोतीबॉस परदेशी, भुऱ्याबाई मोतीबॉस परदेशी, येवला. संपर्काचे ठिकाण येवला मार्केट. तसेच यांच्याकडील असलेला सर्व प्रकारचे मोठे छोटे घोड्यांचे देखील ऐतिहासिक येवला मार्केट या ठिकाणचा हा सदृश्य आपल्याकडे सर्व प्रकारच्या. तरी आपण यासाठी जास्तीत जास्त संपर्क साधून मंगळवार दिनांक मंगळवारच्या रोजी सर्व प्रकारचे घोडे, संपूर्ण राज्यभरातील घोडे या ठिकाणी येतात. तरी आपले सर्वांचे आवडते लोकप्रिय आपला तुफान महाराष्ट्र न्यूज नेटवर्क यांच्या वतीने आम्ही आपल्या सर्व या माहितीस्तव आपल्यासमोर सर्व द सदृश्य मांडत आहेत. तरी आपणास श्रावण मास निमित्ताने सर्व असंख्य राज्यातील आमचे सर्व मित्रपरिवार यांना आम्ही राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क विकास मंडळ, स्वाभिमानी सेना, लोकशाही मराठी पत्रकार संघ, कौमी खिदमत सोशल फाउंडेशन यांच्या वतीने आपणास मनापूर्वक कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच येवला मार्केट यामधील सर्व परिस्थिती, घोड्यांच्या लहानपासून मोठ्यांपर्यंतची चांगली जबाबदारी आपण पाहावी याकरिता दर मंगळवारी मोठ्या प्रमाणात बाजारांची गर्दी, संपूर्ण राज्यभरातील नागरिक सर्व प्रकारच्या घोड्यांची बघण्यासाठी या ठिकाणी गर्दी करतात. तरी आम्ही आपल्यासमोर सर्वस्वी माहिती या निमित्ताने मांडत आहोत. तरी आपल्या सर्वांना श्रावण मासानिमित्ताने मनापूर्वक कोटी कोटी हार्दिक शुभकामनाएं, हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.